नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की प्रॅक्टिसचा ब्लॉग आपला येणार आहे. तर आता आता प्रॅक्टिस घ्यायचं होतं मुलांची आणि आपला तो कालचा ब्लॉग आहे जो लाकडं आणायला आम्ही गेलो होतो, तो खूप लेट ब्लॉग अपलोड झाला आहे. तर तुम्ही बघितला आहातच. आता जातोय तर दाखवतो तुम्हाला. होळी आताच लागली, जस्ट उशीर झाला यायला आम्हाला मला. तर तुम्हाला दाखवतोय. बाकी मुंबई गोवा हायवे बघा संध्याकाळचा रात्रीचा. हा बघा, तर मी तुम्हाला दिसते तिथे आहेत सगळेजण जमा झालेत आतमध्ये. इथून दिसत नाही क्लिअर, समोर जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा आतमध्ये तुम्हाला दिसतात सगळेजण. हे बघा बाळा हे बाकी सगळेजण आहेत. तर मित्रांनो सगळी तयारी चालली आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. सगळेजण जमा झाले, म्हणजे कमीच आहेत तरी पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा,
ते पाचवडा जनोबा नंतर मी बघतो.
हे अशी कपडे आहेत.
आधी राजनृत्य मला फक्त होऊन द्या द्या.
हे बघा,
सांग काळी सलवार कुठे अजून एक ते पूर्ण बघा काळी सलवार कुठे. अरे ठेवा त्या, त्याला सांगतो कुणी टाकणार का नाव. एक काळी सलवार दे अजून.
तर मित्रांनो हे बघा सगळी तयारी चालू आहे. गजा काका एवढे सगळेजण. आणि आपले हे साहित्य पण जुने सगळे काढले, हे बघा तुम्हाला दिसत आहेत. बंदूक आहेत दोन्ही आणि तलवार पण आहे बघा.
हा टोप बघा, टोप कसा ठेवलेला आहे ते.
ते आणू यातले दोन आणू, हे जुनी आहेत.
ही टोपी हवालदारची.
हे बघा,
ते काळा ती लागणार आहे. तिथे एक मगाशी होती ना तुझ्याकडं. हा, या दोन टोप्या झाल्या. हा, तिची आता टोपी आणून ठेवली ती माझ्याकडे घरी आहे, ती मी आणून असेल ती गुलाबी.
तर मित्रांनो तुम्हाला तमाशाचा चाबूक दाखव दाखवा जरा इकडे.
मी आयुष्यभर तमाशे केले, एकही साडी नाही तमाशाची.
हा बघा, हा असा चाबूक असतो.
दादा एक
आता मारताना ट्राय करा, तुम्हाला दाखवतो. हे बघा,
हा नवीन बनव मराय संपवा.
तर मित्रांनो तुम्ही बघितला आहात, हे असा आवाज येतो बघा, जास्त काही लागत नाही पूर्ण कपडे सरच्यामुळे.
लावणार आम्हाला माहिती आहे तुम्ही लावणार.
हे बघा सगळी तयारी चालू आहे मागे सगळी.
तू इथं बघितलं
हे बघा इकडे, हे बघा इकडे हे सगळे चाबूक आहेत.
हा, ती तिसरी भगवी कोपऱ्याकडे
हे बघा सगळे,
असे पण टोपे एकत्र दोन नावाला होणार आहेत ना. मावशी घालते टोपी.
हे बघा.
जाऊ आनंद जाऊ
हा
बुवा, हो बुवा, हा टालाला बांधा आता.
नाही, पट्टा हाय वेगळा आपला. तो भगवा हे ना कार्यक्रमाला लागतो ना तो इंडिया बोलते.
तर मित्रांनो मी तुम्हाला स्क्रिप्ट दाखवतो, ती तयार झाली म्हणजे लिहिलेलं आहे पूर्ण वगनाट्य, त्याची स्क्रिप्ट आहे बघा. हे बघा याच्यात स्क्रिप्ट आहे लिहिलेलं आहे, हे फक्त आपल्याला उतरवायचं आहे, ज्याची प्रॅक्टिस करायची.
आई आहे ती राणी सरकार.
हा बघा, हा राणी सरकार, हा राणी सरकार बनणार आहे.
तुम्हाला काय बघायला आम्ही बोलवले? अरे खड्या करा राड्रेसच्या काहीतरी तिकडे या.
आणि हे सगळे इकडे आहेत, हे सगळे सहकार्य आहेत. बघा
हा धुवायचं आहे ते बाजूला काढा. राड्रेस सगळं काढा इकडे बाजूला.
तर मित्रांनो हा सगळा सामान आहे तो खूप दिवसानंतर काढलेला आहे. हे बघा.
कुठं काय काय पण व्हिडिओ करतोय आणि काय करतोय.
आओ. तर मित्रांनो तुम्ही बघताय सगळी तयारी सुद्धा जोरात आहे. बघा इकडे युनिफॉर्म घातला दादूनी, हे बघा,
हा
हे बघा.
अरे श्रीकृष्णाच्या अंडा पाहिजे नाही.
होते
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आमच्या शिमगा महोत्सवाच्या तमाशाची तयारी चालू आहे. या ठिकाणी सर्व पात्र आहेत. आमच्या राणी सरकार च्या भूमिकेत असणार दिपराज पवार,
सलवार काढायची तुझ्या सलवार कुठे
श्रीकृष्णाच्या भूमिकेत असणार आहे दर्पण शिंदे,
राजा आहे
त्यानंतर युवराजच्या भूमिकेत असणार आहे दादू वांबेडे आणि या ठिकाणी सतत आमच्या कार्यक्रमात उपस्थित असलेला आमचा ऋषी विघ्नेश.
दादू. तर मित्रांनो तुम्ही बघितलात सगळी तयारी चालू आहे अजून. आज प्रॅक्टिस काही झाली नाही. जे जुने कापड होते, सगळं साहित्य होतं तो काढलेला आहे, जे उपयोगाचा आहे ते ठेवलेलं आहे आणि बाकी सगळं टाकून दिलेलं आहे. आणि प्रॅक्टिस तुम्हाला उद्या बघायला भेटेल. आज जरा काम होतं त्याच्यामुळे तुम्हाला बघायला भेटले नाही, सगळी तयारीच बघायला भेटली. आता जातो मी वरच्या वाडीत, म्हणजे आमच्या फागेवाडीत. तर तिकडे पण चालू आहे, क्रिकेटच्या मॅचेस आहेत आणि खेळणार आहेत, खेळत आहेत, मुली पण आहेत, तर महिला मंडळ सगळी खेळणार आहेत, ते पण मी तुम्हाला आता ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो. तर हा बघा आपला राणी सरकार पळतोय, राणी सरकार घाबरतोय यायला. आणि शेतकरी दोघा तिकडे, ते बघा शेतकरीचं कॅरेक्टर करणारा, हे बघा. तर तुम्हाला बघ तुम्ही बघितला आहातच, आता वरती जातो तुम्हाला दाखवतो तिकडे आणि कशी मजा असते शिमग्यात कोकणात ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो मी आता वरती पोहोचतो, तुम्हाला दाखवतो पूर्ण खेळतायत ती. हे बघा, हे बघा शेतकरी हा पूर्ण असा ग्राउंड केलेला आहे खेळायला. <laughs> तर मित्रांनो दरवर्षी असाच ग्राउंड असतो खेळायला. नाही बघा.
नाही ते म्हणजे आतमध्ये गेलं.
तर मित्रांनो तुम्ही बघताय प्रॅक्टिस चालू झाली. हे तिघंजणं गवळणी बांधणार आहेत, म्हणजे अजून दोघं जण आहेत ते काही कारणास्तव आले नाहीत, ते तुम्हाला उद्या बघायला भेटतील. हे बघा आदेश, आमचा आर्यन, हा विघ्नेश आहे, हे गवळण बांधणार आहेत आणि हे सांगतायत स्टेप कसं करायचं काय करायचं. हे पण जुने तमासगिरी आहेत आमचे, आमच्याच मंडळातले. हे बघा सुंदर असा कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटणार आहे पंधरा तारखेला. त्याचा पण ब्लॉग येईल, तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, सोबत बेल आयकॉन पण ऑन करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लगेच समजेल, दिसेल, येईल ती. तर मित्रांनो तुम्हाला दिसतंय ही गवळण आहे, या गवळणीवरती त्या स्टेप बसवायच्या आहेत. ही झाले दोन तीन दिवस झाले ते बाबांनी लिहून आणले गवळण. हे बघा सुंदर अशी गवळण आहे, त्याच्यावरती स्टेप तुम्हाला बघायला भेटते पंधरा तारखेला. हे बघा ऐका.
आलाप वेगळा पडतोय, असा नाही तो आलाप. हे गवळणीचा आलाप वेगळाच असतो. तुम्ही कसं आपण गाणी म्हणतो असं म्हणून नाही चालत.
हा.
हे जे उठ तिथं, याला मी दाखवतो पाहुणा.
वड्या इथं रागाच्या जनुबा तू पण ये.
ते दाखवतायत काय त्या पोरा दाखवतायत.
पाहुणा दाखवते.
हा, ही चाल कुठली आहे माहिती आहे?
तर मित्रांनो हा कालचाच ब्लॉग आहे, पण त्याचा दुसरा दिवस आहे.
पट्टे ह्याची आहे, पट्टे बाबूची चाल आहे, पण गवळण मी बनवलेली.
काल आपली काय प्रॅक्टिस झाली नाही, पण आज प्रॅक्टिस तुम्ही बघितला आहातच. अजून तुम्हाला दाखवेन.
ही त्यांची गवळण नाही, ही माझी गवळण आहे.
आताशी गवळण बसवत आहे, म्हणजे अजून बसवून झाली नाही आहे, गवळण बसवत आहेत.
माझा भाऊ असताना
तर तुम्हाला दाखवेन, व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा.
एका बाजूला नका जाऊ, इथं या. ते आतमध्ये ठेवले.
तर मित्रांनो ही आता गवळणीची प्रॅक्टिस करतायत, तुम्हाला दिसतंय हे बघा, भारी सुंदर असा. आता एवढं खास वाटत नाही, जेव्हा पूर्ण साज आणि शृंगार असेल ना तेव्हा एक नंबर वाटणार आहे तुम्हाला, खतरनाक बघायला वाटेल भारीमध्ये.
श्रृंगार करुनी माट श्री भरुनी मथुरेच्या बाजाराला चला चला ग. श्रृंगार करुनी माट श्री भरुनी मथुरेच्या बाजाराला चला चला. असं अगं मावशी का मावशी कुठे? अगं ये मावशी, आता शिकवतोच बोलणार.
अगे मावशी,
पुढं बोल, पुढं बघ, इकडे बोल.
अगे मावशी,
मावशी ग मावशी कुठे गेली काय कळायलाच माझं नाही. परत एकदा ओरडायचं असं नाही तर गप नाही राहायचा.
अगे मावशी कुठे गेली काय माहिती.
कुठे गेली? हा
अगे मावशी,
आली ना तुला विचारणार. अगं अगं राधे, तुला एवढा जोरा जोरा ओरडायची काय काय एवढं का ओरडतेस?
नंतर बोल.
अगं आमच्या पोलीस असा विचार आहे. अरे बाबा सांग त्यांना पोरी सोडून गेली.
आमच्या
मामा धरणी कुठे जाता तुम्ही गवळणी, कुठे जाता
बोल आता.
तुम्ही.
समजलं काय मी कोण आहे तो?
समजलं काय?
होय समजलं.
होय ना?
होय होय.
मग
माझ्या आशीर्वाद सांगू राजा नाही महाराज, आपण निर्धास्त.
नाही महाराज, आपण निर्धास्त असा.
ठीक आहे.
ठीक आहे.
तुम्ही राज्यामध्ये फेरफटका मारून या.
तुम्ही राज्यामध्ये फेरफटका मारून या.
आम्ही राजमहाल
आम्ही राजमहालात विश्रांती घेत आहोत. मग आतमध्ये गेलो ना?
गेलो आता. आता तुझं काय करू काय? आता भडकायचं आहे तू.
त्या भाड्यात तुझं भाडा खाली घोडा.
काय नको करू राजा विश्वास, फक्त चिंता आणि चिंताच नाही, माझ्या पायाखालची
काय करू आणि काय नको असं झालंय आम्हाला. राजा विश्वराज फक्त चिंताच नाही, आमच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. करतान का
कोण भिडे मुलांना माझ्या स्वाधीन कर.
या दोन मुलांना माझ्या बऱ्या बोलांना स्वाधीन कर.
कार्ट्यांना नाही
नाही, हे कदापि शक्य नाही.
या कार्ट्यांना माझ्या ओढायचं
नाही, हे कदापि शक्य नाही.
असं होय?
हे आडवा पडायचं.
आई काहीतरी आई
आई म्हणजे जीव जातो तुझा.
मरतो.
पडायचा
पडद्याच्या कडेला पडायचा.
आता
या कार्ट्याला बऱ्या बोलायला माझ्या स्वाधीन कर.
आता मी ह्याला मारणार तेवढ्यात तू आडवा ये.
नाही नाही नाही, तो मागच राहू दे, त्याला तू गरज मारणार तू पटकन त्याला.
मित्रांनो, तुम्ही तमाशाची प्रैक्टिस बघितला हा, तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.